आहे. याचाच अर्थ पहिली घ्यायची आहे. सर्व कार्यकार घ्या. आणि या शेवटच्या सामन्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते चंद्रकांत शेपुंडे यांच्या हस्ते कोणताही चढाईपट्टू जर 3 गडी बाद करतोय एका चढाईमध्ये तर त्याला 3 गुणाचं, त्याला 1000 रुपयाचं पारितोषिक. तसेच संकेत काजळ यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक.
तसेच या ठिकाणी एक खेळाडू 3 गडी बाद करेल तर माननीय संभाबाई काशी यांना 501 रुपयाचं पारितोषिक भेटेल. ही मंडळींनी नोंद घ्यायची आहे.
सुंदर सुंदर असं खेळाचं प्रदर्शन आणि चढाईच्या माध्यमातून एक गुण पटकावलाय श्री उडता हनुमान या संघाच्या चढाईपट्टूने.
दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
हरीश लाड, माहिती संपर्क साधायचे हरीश लाड. सातत्याने खेळाचं प्रदर्शन आणि पकड करण्यात यश मिळालंय श्री उडता हनुमान या संघाला.
मला वाटतं परवडतं या ठिकाणी जर गडी बाद होत असेल तेव्हा जर डीजेचा वर्षाव असेल तर अजून या स्पर्धेला अजून कार्यक्रम चांगला वाटेल असं मला वाटतंय.
पुन्हा एकदा एक गुण करण्यात यश चढाईच्या माध्यमातून.
प्रेक्षकांनी शांतता राखायची. सुंदर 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 असं खेळाचं प्रदर्शन हे दोन्ही संघाकडून होत आहे आणि चढाईच्या माध्यमातून एक गुण प्राप्त केलाय ऊडता हनुमान या संघाने. सातत्याने गुणसंख्येत वाढ करतोय त्यांचा चढाईपट्टू.
उत्कृष्ट खेळी असे म्हणाले दोन्ही संघाची या ठिकाणी दिसते.
सुंदर, पुन्हा एकदा चढाईच्या माध्यमातून एक गुण मिळवलाय. मित्रांनो, या भांडूप नगरीमध्ये क्रीडा रसिक खूप आहेत आणि जो कोणी चढाईपट्टू एका चढाईमध्ये 3 गडी बाद करेल त्याला 1-2 नाही तब्बल 1700 रुपयाचं पारितोषिक आलंय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्व क्रीडा रसिकांच्या माध्यमातून. 3 गडी बाद झाले पाहिजेत.
दादा 3 गडी बाद केले पाहिजे, एक गडी बाद.
नक्कीच.
जा दीदी गेली.
सोमेश्वरला एक गुण प्राप्त चढाईच्या माध्यमातून.
तो सारा एकटा वाट्यावर खेळतोय. कुठे आहे? आईशीला ऐकते का ते?
सुंदर सुंदर असं खेळाचं प्रदर्शन, सातत्याने चढाईच्या माध्यमातून एक गुण मिळवतोय त्यांचा चढाईपट्टू.
दोन दोन
शांतता राखायची, शांतता राखायची. पंच आपला निर्णय देतील, पंच आपला निर्णय देतील.
तीन तीन. नाही, 1700 रुपये घेतले म्हणायचे.
पंचांशी वाद घालू नका, पंचांशी वाद घालू नका. पंच आपला निर्णय देतील आणि पंचांचा निर्णय आहे 3 गडी, तब्बल 3 गडी बाद केले.
<laughs> खेळा ना, गाडीवर सुटलं. संगमेश्वरवाल्याचं सुटलं गाडीवर.
1700 रुपयाचा रोख पारितोषिक लागू आहे सोमेश्वरच्या चढाईपट्टूला. चढाईपट्टू अनिकेत जगताप आपणा 1700 रुपयाचा रोख पारितोषिक लागू आहे.
तोच बाहेर,
संकेत काजारे माईकशी संपर्क साधा.
त्यालाच बाहेर घेतला. टाइम त्याला.
या खेळाची चुरस आणि या खेळाची लढत हीच आहे की सातत्याने आपल्याला
हा बघ आवा.
संधी भेटत असते आणि त्या संधीचा जो सोनं करतो तोच विजेता. शिवाय कोणी आतमध्ये येऊ नये.
प्रेक्षकांनी बाहेर जायचं आहे, मंडळाच्या प्रेक्षकांनी बाहेर जायचं आहे मैदानाच्या.
पंच मॅच थांबवा. खेळाला सुरुवात. अनिकेत पुन्हा एकदा सज्ज.
नाही मारला बोलतो.
खेळाडूंनी शांतता राखायची आहे. सुंदर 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 असं चढाईचं प्रदर्शन. पंच आपला निर्णय देतील, पंच आपला निर्णय देतील. 2 गुण.
नाही, घेतला नाही ना आतमध्ये.
खेळाला पुनश्च सुरुवात.
डबल डाऊन खेळलाय ना, दमलाय तो. तो दमलाय आता, रायडर मारून दमलाय तो. मगाशी पण गेमला तोच रायडर मारला तो.
सुंदर सुंदर अनिकेतच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक गुणांची वाढ सोमेश्वरच्या खात्यामध्ये. तसेच या कार्यक्रमात आपण जी पारितोषिकं ठेवलेली आहेत त्यामध्ये प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड व शिस्तबद्ध संघ अशी पारितोषिक आपण ठेवली आहे. परंतु याचबरोबर एक आगळं वेगळं पारितोषिक बाप्पा मोरया संघाने ठेवले आहे. ते पारितोषिक आहे की पब्लिक डिमांड हिरो, जो खेळाडू खरंच त्याच्या खेळाच्या माध्यमातून एक सुंदर खेळाचं प्रदर्शन करतोय आणि जो प्रेक्षकांच्या मनातला आवडीचा जो खेळाडू असेल ते प्रेक्षक निवडू शकतात आणि प्रेक्षक जो खेळाडू
पुढे गायब करतील ना तेव्हा त्यांना.
बोनसच्या माध्यमातून एक गुण मिळालाय श्री उडता हनुमान. धाव त्यांच्या गुणसंख्येत भर.
चार दाबला बरोबर. सुट्टो तर दोन येतात त्या बरोबर.
सोमेश्वर 14, श्री उडता हनुमान 16.
2 पॉईंटचा फरक आहे.
सुंदर सुंदर असं खेळाचं प्रदर्शन. कुठल्याही खेळाडूला इजा होणार नाही याची दक्षता घ्यायची खेळताना.
3 पॉईंट वाढले.
बोनसच्या स्वरूपात अजून एक गुण. प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी आज सामना नीट काटेकोरपणे बघायचा आहे, कारण प्रेक्षक निवडणार आहेत एक पब्लिक डिमांड हिरो या दोन्ही संघामधून. या 14 खेळाडूंमधून तो एक खेळाडू कोण असेल हे प्रेक्षक ठरवतील आणि त्या खेळाडूला मानचिन्ह व रोख रक्कम 201 मंडळातर्फे जाहीर.
शेवटची 5 मिनिटं, शेवटची 5 मिनिटं या सामना संपायला, ही स्पर्धा संपायला आणि या 5 मिनिटांमध्ये हे निश्चित होईल की या दोन संघातील कोणता संघ, या दोन संघातील कोणता संघ हा विजेता होईल. एक गुण श्री उडता हनुमान यांना भेटलेला आहे. Time out.
मला वाटतं मी मारलाय आता.
हा भाई तिथंच आहे. हा मग तिकडेच पाठव, इकडे येईल ना. हा तिथेच आहे, दोघी बसले इथे.
टाइमपास करायला
हा काय ए तेजू, तेजू मम्मी बोलवते जा.
तीन एक्स्ट्रा आहेत ना, 3 का 4 आहे.
हा मम्मी बोलवते.
लंबू आता आला मग
नाही काय
नाही रे, एंट्री मारतच नाही.
बोनस तरी मारायचा. तुम्ही पॉईंट जास्त घेतले ना आणि दोघांनी. म्हणजे राईट मारलंच नाही. 3 मिनिटं किती होणार टाइम टाइम करणार.
5 गुण जास्त आहेत ना यांच्या. एकदम चढाई करून एकदम नेलं पाहिजे 2-3, तेव्हा समजेल.
नाही 14 पॉईंट शिवाल्याने फुटबॉल मध्ये हरवलं आम्ही डायरेक्ट
नेला की बाहेर खाली पडला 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 ना, तेवढा पडतो खाली, तो खाली पडतो ना, आता बस होते तेवढं.
दोघ्यात बसला तो पडला होता तिकडे
आता संपले ते.
सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं. ही 3 मिनिटं खूप महत्वाची आहेत, खास करून सोमेश्वर या संघासाठी.
टाइमपास करणार.
गेला गेला गेला. हा रायडर आता झाला. एकदम तीन नेला नाही दोन तीन.
शेवटची 2 मिनिटं सामना संपण्यासाठी. सोमेश्वर 15, ऊडता हनुमान 20.
आर नाही तर पार. हे टाइमपास करून झाले संपून जा. अरे कल्याणवाले आहेत का?
शेवटचे 1 मिनिट बाकी सामना संपण्यासाठी. प्रेक्षकांनी आपल्या मनातला तो पब्लिक डिमांड हिरो तयार ठेवायचा आहे, कारण सामना संपल्यानंतर तुम्हालाच विचारलं जाईल.
हा मेन खान झाला.
सामना संपलेला आहे. डीजे डीजे एकदा जोरदार. श्री ऊडता हनुमान हे 2025 चे नवे विजेते आहेत. एकदा जोरदार टाळ्या श्री ऊडता हनुमान कल्याण यांच्यासाठी.